प्राजक्ता माळी स्वतःची वेदना व्यक्त करण्यासाठी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गाठावं लागलं. प्राजक्ता आणि मुख्यमंत्री यांच्याशी बोलण्यावरून मुख्यमंत्र्यांनी कठोर भूमिका घेतल्याचं सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्राजक्ताला काय म्हणाले पाहूया. मी सुरेश धस यांच्याशी बोललो आहे, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय. हा थिल्लरपणा मी सहन करणार नाही, असंही ते म्हणाले. धस यांना योग्य ती समज दिली आहे, असंही मुख्यमंत्री यांनी म्हटलंय.
हे अत्यंत चुकीचं आहे. जाहीररित्या कुठल्या महिलेचं, अभिनेत्रीचं असं नाव घेऊन त्यांच्यावर बोलणं हे साफ चुकीचं आहे. याचा निषेध सर्व स्तरातून व्हायला पाहिजे आणि मी याचा निषेध करतो आणि त्यांनी जाहीररित्या त्या अभिनेत्रीची माफी मागावी. खरं म्हणजे हा विषय म्हणजे त्यांनी त्यांचं नाव घ्यायचे काही संबंधच नाहीये. महाराष्ट्रभर कलाकारांना बोलवलं जातं कार्यक्रमांना, कलाकार सगळीकडे जात असतात, प्रत्येक, सगळ्या राजकीय व्यासपीठावर कलाकार जात असतात. याचा तुम्ही अर्थ असं होतं की तुम्ही जाहीररित्या त्यांचं काहीतरी नाव तुम्ही काहीतरी अं, जोडाल आणि त्यांचं नाव घ्याल. प्रत्येक राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर कलाकार जातात आणि त्यात काय अयोग्य.
प्राजक्ता माळी मुख्यमंत्र्यांची आज भेट घेणार. सुरेश धस यांच्यावर कारवाई करण्याची प्राजक्ता माळी यांनी केली मागणी. कारवाई न झाल्यास कोर्टात जाण्याचाही इशारा देण्यात आला.
आयोगाकडे तक्रार दिलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांची भेट मला मिळणार आहे. त्यांना समक्ष जाऊन मी पत्र देणार आहे. उपमुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहे. त्यांना देखील समक्ष जाऊन पत्र देणार आहे, निवेदन करणार आहे. आणि जर जर गोष्ट काही घडली नाही आणि ही देखील महिला म्हणून हलक्यात घेतली घेतली तर डेफिनेटली माझ्या वकिलांमार्फत मी योग्य ती कारवाई करेन.
सुरेश धस राजकीय पोळी भाजून घेतायत का? रुपाली ठोंबरेचा गंभीर आरोप.
येथे जी सरपंचाची हत्या करण्यात आली त्या गुन्हेगारांना मार मारेकरांना शिक्षा झालीच पाहिजे. जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक झाली पाहिजे आणि याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही असं खुद्द आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तरी सुद्धा सातत्याने आमदार धस हे ज्या भाषेत बोलत आहेत, मग मला त्यांना विचारायचंय की तुम्हाला आपल्या मुख्यमंत्र्यावर, तुम्ही ज्या पक्षात आहात त्या वरिष्ठ नेत्यांनी जे काही सांगितलेलं आहे की एकाही गुन्हेगाराला सोडणार नाही, हे तुम्हाला मान्य नाही का?
बर, गुन्हेगारी झाल्यानंतर, ती हत्या झाल्यानंतर नक्कीच ते घरातल्यांचा आक्रोश हा मोठा आहे. त्या निशब्द आहोत ही घटना घडल्यानंतर मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे. परंतु काल मला वाटतं सुरेश धस यांनी हिरोईनांचा दाखला दिला, तेव्हा कुठेतरी वाटलं की याला राजकीय पोळी भाजून घेणं म्हणतात. त्यांना जी हत्या झाली त्या मारेकऱ्यांना शिक्षा द्यायची आहे, त्या कुटुंबाला न्याय द्यायचा आहे का या संधीचा फायदा घेऊन राजकीय पोळी भाजायची, याचा काल प्रत्यय आला. त्यांनी जी भाषा केली की अभिनेत्री अश्मिका, त्याच्यानंतर प्राजक्ता माळी, त्याच्यानंतर कलाकार सपना माळी, कोणी कुणाच्या कार्यक्रमाला जायचं, कुणाला वेळ द्यायची, काय करायचं, हे त्या अभिनेत्रींचं खाजगी आयुष्य आहे. आणि या गुन्ह्याचं गांभीर्य फार मोठं आहे. मग या गुन्ह्याच्या गांभीर्याचे कमी करण्यासाठी हा प्रत्यय केला धस यांच्याकडनं केला जातोय का, साहजिकच प्रश्न उठवणार, प्रश्न निर्माण होणार. त्याच्यानंतर अमोल मिटकर यांनी जी काही त्यांच्यावर वक्तव्य केलं, तुम्ही त्या जिल्ह्यातले आमदार आहात, तुम्ही वाटेल ती वक्तव्य करत आहात, वाटेल ते आरोप करत आहात, ठीक आहे, लोकशाहीने तुम्हाला अधिकार दिला, तुम्ही बोला, परंतु या घटनेचा तपास कायदेशीर पद्धतीने होऊन मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले, अजितदादांनी सांगितले, कोणालाही सोडणार नाही, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा होईल या पद्धतीनेच तपास चालू आहे. परंतु तपासामध्ये व्यत्यय आणायचं काम धस हे करतायत. त्यांनी अमोल मिटकरीला पण डायरेक्ट धमकी दिली की माझ्यासारख्या रगिलाच्या मागं तू जाऊ नको, उंटाचा टिंब टिंब घेऊ नको. ही कुठली आमदाराची भाषा आहे? म्हणजे जर मला विचारायचंय तुम्हाला अमोल मिटकरींना गोळ्याच झाडायच्या असतील तर सांगा ना, अमोल मिटकरी तुझा मी खून करतो, मग आम्हाला कळेल की बीड मध्ये गुन्हेगारी कुणाची वाढलेली आहे, कोण तिथे गुन्हेगारीला प्राधान्य देत आहेत, काय लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही प्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून भूमिका मांडताय का तुम्ही राजकीय पोळी भाजताय, हे जनतेच्या समोर तुमच्याच वक्तव्यावर आले. त्याच्यामुळे आपण जे वक्तव्य करत आहात ते पुराव्यानिशी करा. तुमचे जे आरोप आहेत त्या आरोपामध्ये आता मला वाटतं तपास सी सीआयडी कडे दिलेला आहे. पुन्हा सांगते, सरपंच देशमुख यांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना कोणीही सरकार म्हणून सोडणार नाही, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल, आरोपी अटक होईल. कोणी आरोपी हे आहेत, कोणी आरोपी हे नाहीयेत हे सांगितल्यावर तपास होत नसतो. तिथं ती पोलीस यंत्रणा, सीआयडी असेल, वरिष्ठ हे सगळे तपास करतात आणि संविधानाप्रमाणे कायद्याप्रमाणे तपास करूनच गुन्हेगारांना नक्की त्याच्यामध्ये शिक्षा होईल. परंतु धसांनी जो गुन्हेगारीचा मोठा असा बॉम्ब फोडल्यासारखं करतायत, तर मला वाटतं आमदार धस भाऊनी पहिल्यांदा स्वतःकडे बघितलं पाहिजे का ही बीडची परिस्थिती झाली आणि याच्यामध्ये राजकीय पोळी भाजू नये.
त्या देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींनी कायद्याच्या तपासामध्ये मदत करून सर्व आरोपींना शिक्षा होईल त्यांनी कामकाज करणं गरजेचे आहे. धन्यवाद.
अशाच लेटेस्ट अपडेटसाठी डिजिटल davandi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.